नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान प्रणालीला पाहिल्या तर चक्राकार वारे इकडे पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत, पण याचा जो प्रभाव आहे तो पूर्व आणि पूर्वोत्तर भारतापुरताच मर्यादित आहे. बाकी राज्यात पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग आणि वारेसुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पाऊस थोडासा कमी झालेला आहे, कारण यामध्ये जास्त बाष्प सध्या नाही आहे, कारण हे थोडंसं कोरड्या भागातून हे वारे येत आहे. आणि सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये जरी पाहिलं तर रत्नागिरीच्या आसपासच थोडेसे पावसाचे ढग आहेत किनाऱ्याला, बाकी राज्यात इतर ठिकाणी पावसाचे ढग कुठेही नाहीत. आणि जर येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज घेतला तर येत्या चोवीस तासामध्ये सोलापूर, धाराशिव, लातूरच्या दक्षिण भागांमध्ये झाला तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होईल, विशेष शक्यता या ठिकाणीही नाही. आणि राहिलेला राज्याचा भाग आहे या ठिकाणी क्वचित कुठे जर का स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तर थोड्याशा भागासाठी पाऊस होईल, नाहीतर बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज येत्या चोवीस तासासाठी दिसत आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज जर पाहायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.